नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, सध्या चर्चेत असणारा मुद्दा मराठा आरक्षणाचा. आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षण ओबीसी मधून देण्यात यावं की नाही देण्यात यावं, ओबीसी मधून देण्यात येणार असेल तर त्याच्यामध्ये सगळे सोयरे हा जो काही मुद्दा श्री जरांगे पाटलांनी लावून धरलेला आहे त्याच्याविषयी काय करायचं, किंवा हे आरक्षण वेगळ्या कुठल्या तरी पद्धतीने पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने द्यायचं, याच्याविषयी अनेक कायदेतज्ञ किंवा आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत, सरकारच्या ज्या समित्या आहेत, हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करत आहेत. माझ्या दृष्टीने ह्या आरक्षणाच्या बरोबर असणारा दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे आरक्षण मागण्याचा जो मूळ मुख्य हेतू आहे तो हेतू असा आहे की मराठा समाज जो आहे, जो शेतकरी समाज आहे, जो ग्रामीण भागामध्ये राहणारा समाज आहे, हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे किंवा त्याला आर्थिकदृष्ट्या मागासलेला असल्यामुळे त्याला अन्य अनेक गोष्टींना, अडचणींना सामोरं जायला लागतं आहे. याच्यासाठी म्हणून ह्या आरक्षणाची मागणी सातत्याने पुढे येते आहे. ह्या मागणीसाठी अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या लोकांनी जे आंदोलन केलेली आहे, ज्याच्यामध्ये नजीकच्या काळामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे, या सगळ्या आंदोलकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांशी मी पूर्णपणे सहमत आहे, त्यांची जी कळकळ आहे त्याच्याशी मी सहमत आहे. परंतु हे आंदोलन सुरू असताना किंवा आंदोलनाचे जे मुद्दे आहेत याच्याबरोबरीने एक महत्त्वाचा मुद्दा मला असा सांगावा असं वाटतो की हे आंदोलन जे आहे आणि हा जो मागणी आहे, ही मागणी आरक्षण जे मिळावं त्या आरक्षण मिळण्यासाठीची मागणी आहे. पण हे आरक्षण जरी समजा मिळालं तरी नेमकी ज्या कारणांसाठी आपण आरक्षण मागतो आहोत त्याची नेमकी परिस्थिती काय आहे. नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर समजा तुम्ही म्हणत असाल तर नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की केंद्राच्या पातळीवर आणि महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर, महाराष्ट्र सरकारच्या पातळीवर म्हणाल तुम्ही तर महाराष्ट्र सरकारने कंत्राटी पद्धतीने सगळ्या नोकऱ्या भरण्याची सुरुवात केलेली आहे, तसा त्यांनी व्यवस्था केलेली आहे, त्या पद्धतीने त्यांनी कार्यवाही केलेली आहे. कुठल्या कंपन्यांनी वेगवेगळ्या पदांच्यासाठी माणसं सरकारला पुरवायची, त्याच्या बदल्यामध्ये सरकार त्यांना किती रुपये देणार, त्याच्यातून ते पुढे जे कामगार आहेत, कामगारच म्हणायचं त्यांना, भलेही त्यांचं पदनाम काही असेल तरी कंत्राटी कामगारच आहेत ते, यांना किती पैसे देणार, ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. फक्त निवडणुकींचा कालावधी असल्यामुळे सरकार ह्या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन करत नाही एवढाच भाग आहे. ह्याच्यामध्ये कंत्राटी नोकऱ्यांमध्ये जसे अगदी प्रोजेक्ट डायरेक्टर पासून शिक्षकापर्यंत सगळ्या प्रकारच्या नोकऱ्या ज्या आहेत ह्या कंत्राटी केल्या जात आहेत, तशीच दुसरी बाब अशी आहे की केंद्राच्या पातळीवर ज्या स्पर्धा परीक्षांसाठी मुलं प्रयत्न करतात, ह्या स्पर्धा परीक्षांची परिस्थिती नेमकी काय आहे? साधारणपणे आकडेवारी काढली तर मागची दोन हजार बावीसची किंवा दोन हजार एकवीसची तुम्ही जर आकडेवारी काढली तर तुम्हाला असं पाहायला मिळेल की युपीएससीच्या माध्यमातून जेवढ्या जागा निघतात ह्या जागांमध्ये साधारणपणे एक विद्यार्थी ज्या वेळेला ती जागा पास होतो आणि त्याला ते पद मिळतं, ह्या सगळ्या प्रवासामध्ये एका विद्यार्थ्याच्या पाठीमागे साधारणपणे दोन लाख मुलांनी परीक्षा दिलेली असते. अशा परिस्थितीमध्ये मागची जवळपास चार वर्ष केंद्र सरकारने खाजगी क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांच्या अनुभवाचा सरकारला फायदा व्हावा ह्या गोंडस नावाखाली समांतर प्रवेश प्रक्रिया अर्थात लॅटरल एंट्रीने जवळपास दोनशे पेक्षा जास्त उपसचिव दर्जाचे अधिकारी केंद्रामध्ये नेमलेले आहेत. दोनशे पेक्षा जास्त अधिकारी ज्या वेळेला केंद्रामध्ये हे नेमलेले आहेत, याचा अर्थ एका विद्यार्थ्याच्या पाठीमागे, एका पदाच्या पाठीमागे दोन लाख मुलांचा हक्क डावलला गेलेला आहे. दोनशे मुलांच्या पाठीमागे किती लोकांचा मुलांचा हक्क डावलला गेला याचा हिशोब आपण करू शकतो. नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणखी एक दुसरी परिस्थिती वेगळीच आहे. बंदरं असू द्यात, विमानतळ असू द्यात, रेल्वे असू द्यात किंवा सरकारच्या वेगवेगळ्या कंपन्या असू द्यात, ज्या ज्याच्यामध्ये काही नवरत्न कंपन्या आहेत, ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये सरकारने सरसकट खाजगीकरणाचं धोरण अवलंबलेलं आहे. आणि हे खाजगीकरणाचं धोरण अवलंबलेलं असताना त्याच्यामध्ये ती कंपनी चालवण्याचा मॅनेजमेंट राईट ज्याला आपण म्हणतो हा त्यांनी खाजगी कंपनीला किंवा खाजगी जो मालक असेल त्याला दिलेला आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की जसजसं ह्या सगळ्या आस्थापनांमध्ये किंवा ह्या सगळ्या विभागांमध्ये जसं जसं खाजगीकरण होईल तस तसं तिथलं आरक्षण पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. मग ते आरक्षण मराठ्यांचंही जाईल, ओबीसींचं जाईल आणि सगळ्यांचंच जाईल. नोकऱ्यांमध्ये ही परिस्थिती असताना कंत्राटी नोकऱ्या एकीकडे चालू आहेत, दुसरीकडे लॅटरल एंट्रीनी भलत्याच पद्धतीने लोक भरले जातात आहे, तिसरीकडे सगळ्या कंपन्या किंवा सरकारच्या ज्या आस्थापना आहेत जिथं आरक्षण लागू व्हायचं तिथं सगळीकडे सरसकट खाजगीकरणाचा रट्टा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आरक्षण घेतल्यानंतर तुम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून मिळणाऱ्या नोकऱ्या शिल्लक कुठं राहणार आहे? तुम्ही शिक्षकाची नोकरी म्हणत असाल तर तीही कंत्राटी होणार आहे. आता ह्या कंत्राटी नोकरीमध्ये, ह्या शिक्षकांच्या कंत्राटी नोकरीमध्ये दुसरी एक बाजू आहे.
आरक्षण ज्या वेळेला आपण मागतो त्यावेळेला आरक्षण आपण कशासाठी मागतो? शिक्षणासाठी मागतो आणि नोकरीसाठी मागतो. शिक्षणाच्या पातळीवर पटसंख्या कमी होते आहे म्हणून सरकार शाळा बंद करायला निघालेलं आहे. शाळा बंद करत असताना ही मुलं दुसऱ्या शाळेमध्ये, जवळपासच्या शाळेमध्ये समायोजित केली जात आहेत. समायोजितचा अर्थ असा आहे की ह्या मुलांना ह्या शाळेमध्ये शाळा ती बंद करायची, एक शिक्षिकी किंवा दोन शिक्षिकी शाळा ज्या आहेत त्या बंद करायच्या आणि त्या मुलांना चार किलोमीटर पाच किलोमीटरच्या शाळेमध्ये जायला सांगायचं. ग्रामीण भागामध्ये, डोंगरी भागामध्ये, दुर्गम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये परिस्थिती अशी आहे की आई वडील दोघेही जण मजुरीवर जातात किंवा काम करायला जातात, घरी म्हातारे आजी आजोबा असतात. ज्या वेळेला प्राथमिक शाळेमधलं एखादं मूल आहे, हे प्राथमिक शाळेतलं मूल चार किलोमीटर त्याला शाळेमध्ये जायची जर वेळ येणार असेल तर चार किलोमीटर ह्या मुलाला सोडवण्यासाठी शाळेत जाणार कोण आणि आणायला जाणार कोण? मग जर आई वडिलांनी मजुरी बुडवून जायचं असेल तर पोटाला खायचं काय? इथं शिक्षणाचा हक्क तुमचा मारला जातो आहे. दुसऱ्या बाजूला जवळपास साठ हजार शाळा वेगवेगळ्या कंपन्यांना खाजगीकरणाच्या माध्यमातून सरकार देण्याची तयारी महाराष्ट्रामध्ये केलेली आहे, ज्याच्यामध्ये ह्या शाळा त्या कंपन्यांना चालवण्यासाठी देणार आहेत किंवा ह्या शाळांची डेव्हलपमेंट कंपन्या करणार आहेत. कंपन्या ही सगळी गुंतवणूक कुठल्या कारणासाठी करतील? कंपन्या जर समजा नफा मिळणार असेल तर ह्या सगळ्या गुंतवणुकीच्या भानगडीमध्ये पडतात. म्हणजे कंपन्यांना ह्या शाळा जर खाजगीकरणातून घ्यायच्या असतील तर साहजिकच कंपन्या ह्या शाळा कंपन्या ह्या शाळांच्या जागा किंवा इमारती किंवा अन्य गोष्टींवर हक्क सांगणार आहेत. तिसरी बाब या शिक्षणामध्ये अशी आहे की ज्या वेळेला तुम्ही कंत्राटी शिक्षकांची भरती करता, पूर्वीही सरकार शिक्षण सेवकांची भरती करत होतं, परंतु या भरतीची संपूर्ण प्रक्रिया सरकार राबवत होतं. मग त्या शिक्षकांना काही वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम केल्यानंतर शिक्षक म्हणून त्यांना सरकारमध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये येण्याची संधी होती. कंत्राटी नोकरीमध्ये ही पूर्णपणे संधी गेलेली आहे. मग कंत्राटी नोकरीमध्ये जर समजा हे शिक्षक कंत्राटातून भरले गेलेले असतील तर ह्या शिक्षकांचा दर्जा काय असेल आणि ह्या शिक्षकांनी दिलेलं शिक्षण मुलांना काय असेल? ग्रामीण भागामध्ये जर शिक्षणाची ही दुरावस्था असेल, त्याच्यामध्ये आणखी एक दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, सगळा महाराष्ट्र भारत देशामध्ये सातत्याने मुलींच्या शिक्षणाबाबतीमध्ये पुढे असण्याचं काय कारण आहे? ते कारण जे आहे ते कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये मुलींच्या शिक्षणासाठी, माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मुलींना ज्या वेळेला आपल्या गावातून तालुक्याच्या गावाला किंवा दुसऱ्या गावाला शाळेला जायला लागतं किंवा कॉलेजला जायला लागतं, त्यावेळेला सगळ्यात सुरक्षित पर्याय जो काही असतो तो एस टी महामंडळाच्या एस टीचा असतो.
मागच्या चार वर्षांमध्ये जशा कोरोनाच्या काळानंतर एसटीचा संप झाला, त्याच्यानंतर एसटीची जी अवस्था आहे, तुम्ही कुठल्याही रस्त्यावर जा, दिवसभरामध्ये जा, तुम्हाला पन्नास साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये किमान एक नाही तर दोन एसटी बंद पडलेल्या दिसतील. एसटीची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. गाड्या जुन्या झालेल्या आहेत, गाड्या मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांच्या दुरुस्ती दुरुस्तीची व्यवस्था नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जर एसटी मोडकळीला आली आणि एसटीच्या फेऱ्या जर पुरेशा नसतील तर ह्या मुलींना पालक कुणाच्या भरोश्यावर शिकायला पाठवतील? आणि मग जर एसटीची व्यवस्था अशी जर समजा वाईट पद्धतीने जर तिथं असणार असेल आणि दुसऱ्या बाजूला सरकार सांगतंय की बा आम्ही बारावी पर्यंतच्या मुलींना एसटीचे पास मोफत देणार आहोत, पण एसटीचे पास जरी तुम्ही मोफत दिले तरी त्या मुलींना घरापासून शाळा किंवा कॉलेजपर्यंत जायला एसटी नसेल तर त्या पासचं करायचंय काय? ह्या सगळ्या शिक्षणाची दुरावस्था एकंदर असताना सरकार शाळा बंद का करत आहे? तर शाळा चालवायला परवडत नाही म्हणून शाळा बंद करत आहे. मुळात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की शाळांवर होणारा खर्च हा कागदोपत्री किंवा बॅलन्स शीटमध्ये जरी खर्च असेल तरी प्रत्यक्षात ती पुढच्या पिढीमध्ये असणारी गुंतवणूक आहे. आणि तुम्ही पिढी घडवण्याची गुंतवणूक करताना शाळांना निधी देण्याच्या ऐवजी तुम्ही भलतीकडेच निधी डायव्हर्ट करत आहात. तुम्हाला शाळा जगवणं किंवा शाळा चालवणं महत्वाचं वाटत नाही. फक्त व्हॉट्सअपवर मेसेज येतात की जपानमध्ये एक शाळा अशी आहे की तिथे एक मुलगी फक्त शिकायची, ती मुलगी ज्या गावावरून यायची त्या गावावरून त्या मुलीच्या शाळेसाठी एक रेल्वे चालवली जायची. हे उदाहरण ज्या वेळेला आपण देतो त्यावेळेला आपण आपल्याकडे ह्या मुलांच्या शिक्षणासाठी काय करतो? मग मला सांगा, जर तुम्हाला ग्रामीण भागातले बहुजन समाजातले मुलं जर शिक्षणाची संधीच त्यांची अशा पद्धतीने नाकारली जाणार असेल, त्याच्यामध्ये आणखी एक मुद्दा राहिला. खाजगी विद्यापीठाचं नवीन विधेयक सरकारने आणलेलं आहे, तो कायदाही लागू होण्याच्या मार्गावर आहे. त्या कायद्यान्वये जर समजा एखाद्या मुलांनी खाजगी विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला तर त्याला कुठल्याही स्वरूपाचं आरक्षण लागू होणार नाही, त्याला कुठल्याही स्वरूपाची सवलत फीमध्ये लागू होणार नाही. हे कशासाठी? जर ही सगळी विद्यापीठं सरकारच्या कायद्याने चालतात आहे तर मग तिथे हे आरक्षण किंवा ही फीची सवलत का लागू होणार नाही? मग तुम्ही शाळा पटसंख्या कमी झाली म्हणून बंद करणार आहात, तुम्ही एसटी मोडकळीला आणलेली आहे, तुम्ही शाळांचं खाजगीकरण करणार आहात, तुम्ही खाजगी विद्यापीठाचा कायदा लावणार आहात, या माध्यमातून तुम्ही शिक्षणाची गळचेपी करत आहात बहुजन समाजाची. दुसरीकडे नोकऱ्यांची अशी अवस्था करून ठेवलेली आहे. मग आंदोलन नेमकं कुठल्या मुद्द्यावर व्हायला हवं आहे? जर आपल्याला आरक्षण मिळणार असेल आणि उद्या आरक्षण जरी मिळालं पण तरी त्या आरक्षणाचं जर शिक्षण आणि नोकरी या दोन्हीमध्ये जरी अशी बिकट अवस्था असेल आणि तिथं जर समजा तुम्हाला त्या आरक्षणाचा उपयोगच होणार नसेल तर आंदोलन आधी आपल्याला ह्या शाळांची शिक्षण क्षेत्राची जी दुरावस्था आहे ती सुधारण्यासाठी, एसटी सुधारण्यासाठी आणि ह्या कंत्राटी नोकऱ्या बंद करून पुन्हा आरक्षण लागू करण्यासाठी आधी हे आंदोलन व्हायला हवं, तरच त्या आरक्षणाचा खऱ्या अर्थाने उपयोग होईल. त्यामुळे आपला सर्वांना विनंती आहे की ह्या गोष्टीचा गंभीरपणे विचार करावा आणि ह्या आंदोलनासाठी शिक्षण आणि नोकरी या दोन गोष्टींमध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचा खऱ्या अर्थाने वापर व्हावा, योग्य पद्धतीने त्या मिळावं आणि त्याचं चीज व्हावं याच्यासाठी आंदोलन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.